चला मित्रांनो, पुन्हा भेटतो एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग काय आपला तुम्हाला समजत असेल, एवढा पाऊस पडतोय का आमच्या इकडे नदीला पूर आलाय अक्षरशः. तर आता मी पण नदीवरतीच चाललेलो आहे आणि पाऊस पण खूप आहे, एवढ्या विजा वगैरे होत्या रात्री तर त्यांना आता पण चालू आहे, पण मी आपला मोबाईल एअरपोर्टला टाकलाय, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. हा आपला गावचा रस्ता एंट्री आहे. आता आपण चाललोय नदीकडे आणि पाणी बघू शकता किती इकडं.
याचं काय नाही ते अं,
गाय, हा जो पाणी तुम्ही पाहता ना तो एकदम नदीचा पाणी आहे आणि इथपर्यंत पाणी आलेलं आहे बघा. आपल्या गावचा एकदम निसर्गरम्य वातावरण. आता वाजले सकाळचे नऊ आणि आता आम्ही आपल्या नदीचा पाणी तर बघायला भेटेलच तुम्हाला. हा मग चल ये ना चंदूभाई.
पहिला टाइम आहे ह्यो, या महिन्याने एवढा पूर.
वर्षातला पहिलाच पूर आणि पहिल्याच टायमाला एकदम पूर झालेला आहे. भरपूर अशी पब्लिक पण नदीवरती आपल्या आहेत.
काय आपण आहे तिथे आम्हाला दाखवा तुम्ही.
नक्कीच
हा.
इकडे आपले गावातले गावकरी आहेत, लवकरच आलेले आहेत ते नदीवरती पाणी पाहायला
पाच वाजता आलेले आम्ही. आमचं दाखवा, पाच वाजता आलेले.
शंभर टक्के. आणि स्वतः रिस्टार आलेले आहेत बघा, रिस्टार नितेश आपल्याला इथे भेटलेले आहेत. आणि आपले फोटोग्राफर धीरज
काय चालू आहे? उन्हाळ्यामध्ये पूर झालाय, हे काही बरोबर नाही वाटत.
हे प्रथमच असेल. आणि आपला तुम्हाला व्ह्यू दाखवतो पाण्याचा, काही परिस्थिती देवा.
सुट्टीचा फायदा पुरेपूर फायदा करायला लावला का?
हा तर आपली स्मशानभूमी बघू शकता काहीच किती पाण्याखाली गेले बघा पहिल्याच पावसात. अजून दाखवा पूर्ण पावसाला जायचंय जिथे आपण व्हिडिओ शूट करतोय तीच स्मशानभूमी एवढ्या पाण्याखाली गेलेली आहे. आणि अजून पाणी वाढतोय, कमी नाही होत, त्याच्यामुळे अजून खूप पाणी वाढू शकतोय. बघा आता व्ह्यूज बघा, इकडनं व्ह्यू बघा कसा आहे.
गाईज खतरनाक काम आहे पावसाचं एकदम.
एरोप्लेन ना देव.
आपली मंडळी पण आता मासे मारण्यासाठी आलेले बघा, इकडे दाखवतो. आणि इकडे पाऊस वगैरे. आणि नितेश आहे का? नितेश शंभर टक्के शंभर टक्के आपले गावकरी आलेत मासे मारण्यासाठी. निखिल नाईक आहे, निलेश डायरे असेल,
चार भुसा आणलेलं, शिवरण आणलेलं, आता काय करणार यार, पाणी असतं तिकडे.
हे बघा एकदम तयारीचे आलेले आहे.
पाणी येऊन काय माहिती आईला तुला.
आणि आपले गावकरी पण आले आहेत नदी पाहायला. प्रवीण तुरीचा बघा आंघोळ पण नाही केली तसा आलाय.
दुसरं दुसरं अस्त्र पण
आणि या भावानी तर आपलं बघा खतरनाक काम आहे, पागेर आणला होता, खतरनाक काम आहे असा. किंग ऑफ मानिवल्या. किती पाणी खोल असून दे, किती पाणी खोल असून दे, हा माणूस उडी मारू शकतोय, एवढी कॅपॅसिटी त्याच्या अंगात आहे. आणि माशांचा बोलायचा किंग आहे तो, वर्षभर मासा खातो, त्यात काय विषयच नाही. आता तो झालेला आहे पागेर घेऊन आलाय मासे पकडण्यासाठी. बघू आपण आता ते पण आपल्या ब्लॉगमध्ये दाखवू. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू, थोडा स्किप करू नका. आणि आपल्या चॅनलवरती नवीन कोण असेल तर पहिले चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बघा पागेर बघू शकता प्रवीण तुला आहे का? अरे वा, खतरनाक काम आहे. पावसाची खूप बरसात चालू आहे. आणि
तुला मुठे भेटतील, तो मुठे पकडायला आलो नाही, महापूर झाला.
आणि हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदाच असं असेल का मे महिन्यामध्ये पूर झालेला आहे, आपल्या नदीला एवढं पाणी आलेलं आहे आणि पाणी पण खूप वाढतोय.
पाणी वाढतो आता या गोष्टीवर
हे बघ, एवढे जवळ आला.
आणि पाण्याला जरासा जोर आलेला आहे.
माशाभूमी आज राहते का जाते का समजत नाही, पण नक्कीच राहील, कारण ती आज काम तिचं एकदम चांगलं प्रकृतीचं झालेलं आहे, त्यामुळे ती जाणे जाऊ शकत नाही वाहून. गेल्यावर आमच्या चार पाच मत्स्यभूमी इथं वाहून गेल्या होत्या अशाच, त्यावर ते पत्र्याच्या होत्या, पण या तर एकदम सिमेंट कॉन्क्रीटचं काम झाल्यामुळे ती राहू शकते. आणि महेश काडी सुद्धा आनंद घेताना आपल्या नदीचा पहिल्याच पावसामध्ये. बघा पाऊस किती वाढ पाणी वाढतोय. आता आपण ह्या साईडला आले आहेत खालती, तिकडचा व्ह्यू बघू नदीचा आपल्या. महेश काडी चालतोय पुढं, खतरनाक असा पाणी आहे गाईच. इथे मासे पण चढतात वाटतं, ते पण दिसले तर नक्कीच तुम्हाला दाखवेल मी. महेश काडी कोण घेऊन आला आपल्याला, बघू बोलतो मासे चढतात तिथे, नक्की दाखवण्याचा चांगला प्रयत्न असेल आपला. हे माया कुठं? तर गाईज हा व्ह्यू बघा तुम्ही. आता हा पण पागेर टाकणार आहे आपला निलेश डायरे, तोपर्यंत आपण इकडचा व्ह्यू दाखवून घेऊ. बघा व्ह्यू गाईज, किती पाऊस आहे, किती पाणी आहे, खतरनाक. आणि त्या साईडला आपला खाड्याचा पाडा गाव. इकडे पहिला सो झालेला आहे, बघू काय भेटतोय का.
अरे भेटला रे भेटला, बघू काय भेटला. ए बघू काय भेटला.
मले मले मले
आणि महेश काळे मला भेटलेला आहे.
अरे तुला मी दोघे इथं शांत पाण्यात त्या
आणि भाजी झालेली आहे, म्हणजे भाजी झाली म्हणजे पहिलीच बोनी झालेली आहे आमची.
पहिली बोनी झालेली आमची आता.
रोशनकडे दे ना. चला आपण आता तिकडनं हा शॉट घेऊ. काहीच एकदम खालच्या साईडचा हा व्ह्यू आहे आमच्या इकडे नदीचा. बघा कशी एकदम पसरट नदी झालेली आहे. पाणी बघा मी हे आपल्या वलनामध्ये आलं आपण आता. पाणी एकदम जवळ आहे आणि पाणी पण खूप झपाट्याने वाढतंय. क्षेत्र म्हटलं का एवढं पकडायला भेटत नाही, तरी पण आपण प्रयत्न केलाय तुम्हाला चांगला चांगला दाखवण्याचा. बघा काहीच. हाय टाकायचं एक सो टाकलेला आहे. हो काय भेटतो का? पाणी पण झपाट्याने वाढतं, एकदम खतरनाक काम आहे. काय नाही तर पाणी तेवढा वाढला तर काहीच करू शकत नाही. बघा या लाटा, बघू काय भेटलं का.
चार मले हेडलं, चार
चार मले भेटलेले आहेत. हे दाखव रे इकडे, तीन मले आहेत का?
तीन मले तीन मले हा तीन.
ओके, रोशन तर आहे आपल्या मासे घ्यायला.
Welcome.
King पण आलाय आपला. आणि टिपीचा बघू शकता तुम्ही, आज तयारी आलेले आहेत. हा. बघा हातात मासा पकडलेला आहे. नक्कीच महेशच्या पप्पाने हातामध्ये मासा पकडला, एकदम खतरनाक असं काम आहे.
काय किती इथं टाक.
बघू काय भेटतो का. खतरनाक अशी मासेमारी चालू आहे आपल्या पहिल्याच पावसामध्ये. बघू आता काय भेटतोय. अजून मासे तर नाही एवढे.
पहिल्याच पावसामध्ये पहिलीच मासेमारी आपल्या निळे डायरी करताना आणि भेटला एक मला वाटता.
मले मोठे रे मले.
मले पण जाम मोठे आहेत,
धर धर टाक.
दणकाले मले भेटलेत
टाक. नाही घालवायचं ये ना. टाक.
आणि खूप आवडतं.
म्हणून त्या बाजूला उभा राहणार तसा तसा वर.
ए करण, करण सुद्धा आलेला आहे.
यो वला दुष्काळ झाला.
चला आता पब्लिक तर वाढलेली आहे आपली. भाजी तर झाली त्याची, नुसतं मले. आला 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 आला.
कोण आहे?
इकडं पण बघ सफेद करडी.
घे तू मले नव्हतं घाललं ना. मले नव्हतं घाललं ना तू.
प्रीतम भाऊ सुद्धा आलेले आहेत नदी पाहायला. चला तर गाईज, पाऊस पण अजून चालूच आहे. आपल्याकडे मासे का मारे ते पण नक्की दाखवतो, ते पण आपले चालूच आहे. बघा कसा काम आहे मासेमारीचा आमचा. एकटा किंग आहे डायरेक्ट. पडते पाणी. अरे बाबा, नितीन सुद्धा आलेला नदीवरती, आज सुट्टी केली वाटता. की हा नाही वाहतो रे वाहतो. आपली मंडळी आलेली आहे आणि अनिकेत सुद्धा आलेले आहे. अनिकेत ऐकर, ए भाई सब पोऱ्या ब्लॉग मध्ये इथं नाही का? हा तो बघ निसाल आज तो अगोदर सांगतोय. हा ठीक आहे, ओके ओके. अरे बाबा खतरनाक काम आहे तुझा. हो समय होला एक मासा भेटलेला आहे आपल्या. नक्कीच खतरनाक काय बाबा. दाखव किती पकडलं तू. अरे बाबा भरपूर असा मासा म्हणजे भाजी झालेली आहे समय भाऊच्या आमच्या. चला <laughs>
चला इथं उभा राहा, चला पाठोपाठ.
फोन फोन आले आमरा गुरु.
इथं उभा राहा तिथं.
नाही, चला आता आपण घरी निघू. एक लास्ट इकडचा एक व्ह्यू दाखवतो, किती पाणी आहे बघू. अरे बाबा, काकी पण आले. शंभर टक्के म्हणजे तेवढा तिकडे थांबलाय.
फुल पाणी, फुल पाणी आहे नदीला. मानिवलीच्या नदीला फुल पाणी आलेलं आहे. त्यांची मुलाखत घ्या.
आणि काय, चला तर गाईज, आपण आता निघालो घरी. हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. पहिल्या पावसाचा आणि पहिली लाटाण झाला आमच्याकडे लाटाण. तर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. पुन्हा पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन एकदा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.